आज पंधरा ऑगस्ट बीड जिल्ह्यातून खूप मोठी धक्कादायक बातमी समोर येते आणि बीड जिल्ह्यातील दोन तालुक्यांवरती शोककळा पसरलेली आहे, दुःखाचा डोंगर. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून सर्वत्र देशामध्ये साजरा केला जात आहे, परंतु या दोन तालुक्यांवरती आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि संपूर्ण बीड जिल्हा देखील हळहळ व्यक्त करत आहे. परंतु त्या अगोदर बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यातील तमाम जनतेला एक संदेश दिलेला आहे आणि नवीन एक संदेश जो आदेश आहे तो देखील केलेला आहे आणि विनंती देखील केलेली आहे, ती देखील पाहून घ्या आणि ज्या धक्कादायक घटना घडल्या त्या देखील सविस्तर पाहणार आहोत. एस पी नवनीत कावत काय म्हणतायत ऐकून घ्या.
भारत सरकारने संपूर्ण भारतभरात अंमली पदार्थ विरोधी विशेष अभियान सुरू केलेलं आहे. तेच अभियानमध्ये बीड पोलीस तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत वेगवेगळे प्रोग्राम आयोजन करत आहे. त्यामध्ये पथनाट्य, शाळामध्ये जाऊन जागृती अभियान, सोशल मीडियावर जाऊन अवेअरनेस, मानवी साखळी आणि विविध प्रोग्राम आम्ही आयोजन करत आहोत. तेच प्रोग्राममधून सतरा ऑगस्ट सकाळी पाच वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे भव्य मॅरेथॉनचे आयोजन आम्ही करत आहोत. त्यामध्ये पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरची मॅरेथॉन असेल. हे मॅरेथॉन धावण्यासाठी शर्यत नाही, हे मॅरेथॉन आहे सगळे बीडकरांनी एकत्र येऊन बीडला नशामुक्त करण्यासाठी सामील होण्यासाठी एक संदेश आहे. हे मॅरेथॉनमध्ये तुम्ही तुमचे कुटुंबासोबत, तुमचे मित्रांसोबत मॅरेथॉनमध्ये सहभाग व्हा. आपली उपस्थिती हीच ही मोहीमची
आणि आता बातमी बीड जिल्ह्याची. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका आणि केज तालुका या दोन्ही तालुक्यांमध्ये जी शोककळा पसरलेली आहे ती खूप वेदनादायी आहे, धक्कादायक आहे. कारण जे संपूर्ण आपल्या भारत देशावरती जे संकट उभं राहिलेलं आहे ते म्हणजे शेतकरी. यामधीलच जे केजमधील सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण झालं, त्यामुळे केज तालुका बीड जिल्हा संपूर्ण काही चर्चेचा विषय ठरला आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या कार्याचं देखील आज सर्वत्र कौतुक झालं आणि त्यांच्या पत्नीसह आणि बंधू धनंजय देशमुख यांचा देखील बहुमान करण्यात आला. ज्या योजना राबवण्यात आल्या त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील कौतुकास्पद केलं. परंतु त्याच केज तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आलेली आहे आणि एक शोककळा दुःखद बातमी आहे, ती म्हणजे केज तालुक्यातीलच सांगवी सारणी या गावचे राहणारे सत्तर वर्षीय शेतकरी पांडुरंग विठ्ठल केदार यांनी स्वतःच्या आपल्या धोतीला गळफास घेतलेला आहे. घरातीलच एका आळूला धोती बांधून गळफास घेतलेला आहे आणि आत्महत्या केलेली आहे. या शेतीला शेतकऱ्यांना भाव नाही, जे आर्थिक टंचाई आहे यालाच कंटाळून त्रस्त होऊन पांडुरंग विठ्ठल केदार यांनी देखील आत्महत्या केलेली आहे. आणि दुसरी घटना केज तालुक्यातीलच कोरेगाव येथून बाळू कारभारी साबळे यांनी देखील आपल्या शेतातील बांधावरती असणाऱ्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आणि या दोघांचेही अजून आत्महत्येचं कारण स्पष्ट झालेलं नाही, परंतु या दोघांनीही पांडुरंग विठ्ठल केदार, बाळू कारभारी साबळे या दोघांनीही दोन्हीही शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. याचं कारण अद्याप स्पष्ट नाही, लवकरच ते देखील स्पष्ट होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरी बीड जिल्ह्यातीलच धक्कादायक आणि दुःखद बातमी म्हणजे गेवराई तालुक्यातून गेवराई तालुक्यातील मिरगाव येथे राहणारे शेतकरी दुराजी पांडुरंग जगताप, वय पस्तीस वर्ष, अगदी तरुण वयामध्येच या शेतकऱ्याने औषध फवारण्यासाठी आणलेले जे असतात कापूस सोयाबीन फवारण्यासाठी आणलेले औषध, त्याचंच विष प्राशन केलं, तेच औषध पिले आणि स्वतःचा जीव गमावला, आत्महत्या केली. कारण त्यांना दोन मुली होत्या आणि एक मुलगा, तीन मुली आणि एक मुलगा असा त्यांचा परिवार. एका मुलीचं जसं तसं लग्न केलं आणि राहिलेल्या दोन मुलींचं लग्न करायचं होतं आणि मुलगा देखील छोटा आहे, परंतु त्या मुलीच्याच लग्नाला काढलेलं कर्ज आणि वेगवेगळ्या शासकीय योजनातून कर्ज काढण्याचे प्रयत्न, परंतु कुठेही त्यांना बँकेतून कर्ज मिळालं नाही. याच अडचणीला आणि याच टंचाई टंचाईला आणि पुढे भविष्यामध्ये येणारा आगामी खर्च याला त्रस्त होऊन याच टेन्शनमध्ये, ताणतणावामध्ये दुराजी पांडुरंग जगताप यांनी औषध फवारायला आणलेले औषध पिऊन आत्महत्या केलेली आहे. वय अगदी पस्तीस वर्षाचं असताना त्यांनी स्वतःचा जीव गमावलेला आहे आणि आज जगताप कुटुंब यांच्यावर शोककळा पसरलेली आहे. केदार कुटुंब, साबळे कुटुंब, बीड जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांनी एकाच दिवशी आत्महत्या केलेल्या आहेत आणि खूप मोठी दुःखद बातमी आहे, कारण भारत देशावरती आलेलं मोठं संकट ते म्हणजे शेतकऱ्यांची परिस्थिती, त्यांचा खर्च, त्यांची उपजीविका साधन, त्यांच्या मालाला भाव नाही, खर्च अमाप होतो. यालाच टंच यालाच टेन्शनमध्ये येऊन, ताणतणावामध्ये येऊन आज शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि कित्येक तरी शेतकरी आज दिवसेंदिवस आत्महत्येचा आकडा हा वाढत आहे. भारत देशावरती आलेले हे संकट शेतकऱ्यांना कोणत्या दिशेला घेऊन जाईल हे समजायला भाग पाडतं, कारण शेतकऱ्यांना आज त्यांच्या मालाला भाव हा पाहिजे तो मिळत नाही, खर्च जास्त होतो आणि उत्पन्न कमी होतं. यातून त्यांची उपजीविका कशी भागवायची, मुलाबाळांचे शिक्षण कसे करायचे, घर कसं चालवायचं, खर्च कसा करायचा, हे संपूर्ण काही समोर आलेले प्रश्न त्यांना त्रस्त करून टाकतात आणि व्याज कर्जबाजारी झालेले हे शेतकरी आज टोकाचं पाऊल उचलताना आपल्याला दिसून येतात आणि या शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून आज कोणीही उभा राहायला तयार नाही. अगदी यामध्ये पाहिलं तर शेतकरी स्वतः जीवाला खातोय आणि संपूर्ण जगाला, जगाचा पोशिंदा म्हणतो आपण त्याला, त्याच्यावरती आलेले हे संकट कोणीही दखल घ्यायला तयार नाही. या घटनेबद्दल तर बीड जिल्ह्यातील या घडलेल्या तिन्ही घटना एकाच दिवशी तीन शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या, या दुःखद बातमीबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया नंतर, धन्यवाद.